प्रशासनाच्या वाहतूक बदलाला यश, प्रशासकीय अधिकारी आणि व्यापारी, नागरिक यांच्या चर्चेतून काढण्यात आला तोडगा. शनिवारी आठवडा बाजार दिवशी जुन्या पेठेतून एकेरी वाहतूक, पोलिसांच्या सक्रियतेने वाहतूक कोंडी झाली कमी. खटाव तालुक्याची राजधानी असणाऱ्या वडूज शहरामध्ये मागील अनेक दिवसापासून वाहतूक कोंडीने सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. त्यातच शनिवारी आठवडी बाजार असल्याने नेहमी मोठी वाहतूक कोंडी होत होती. याबाबत मागील दोन दिवसांपूर्वी नगरपंचायत प्रशासन, तहसीलदार व पोलीस यांची आणि येथील व्यापारी व नागरिक यांच्यात वाहतूक बदल करण्याबाबत बैठक पार पडली. या बैठकीस तहसीलदार बाई माने, नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्यासह व्यापारी व पेटकरी नागरिक सुकुमार शहा, विजय खटावकर, विकल्प शहा, प्रदीप शेटे, काका बनसोडे, जयवंत पाटील, शेखर गुरव, रोहित बाबर, सागर येवले, धनंजय काळे आदींसह नागरिक उपस्थित होते. शनिवार मायणी भागात जाणाऱ्या वाहनांची वाहतूक हुतात्मा स्मारक मार्गाने जुन्या पेठेतून कातर खटावकडे वळवण्यात आल्याने वाहतूक कोंडीचं प्रमाण कमी झालं. यानुसार शनिवारी एकेरी वाहतुकीचं नियोजन करण्यात आल्याने वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यास बहुतांश प्रमाणात पोलिसांना यश आलंय. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.